दत्त चौक वार्ड क्रमांक सतरा व अठरा मधील दत्त चौक पासून वीर वामनराव चौक पासून चौकाकडे जाणारा रस्ता व नाली ठेकेदाराकडून बांधण्यात येत आहे. सदर रस्त्याचे व नालीचे बांधकाम सध्या असलेल्या रस्त्यापासून जवळपास दोन पॉईंट पाच फूट बांधकाम करत असल्याचे दिसून येत आहे. तरी सदर बांधकामामुळे आमचे राहते घर व दुकाने व व्यवसायाचे ठिकाणे अडचणीत येत आहे. सदर बांधकामामुळे आमच्या घरामध्ये व दुकानामध्ये संपूर्ण रस्त्यावरून वाहणारे पाणी शिरत असून जीवितास धोका निर्माण झाला आहे. सदर बांधकामामुळे आमच्या जीवितास धोका निर्माण, घरातील वृद्ध व्यक्ती व आजारी घराबाहेर पडणे अशक्य झाले आहे. त्यातच या नालीच्या व रस्त्याच्या बांधकामामुळे गेल्या आठ ते दहा दिवसापासून पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन आणि ड्रेनेज लाईन पूर्णतः तोडण्यात आलेले आहे. त्यामुळे आरोग्य व जीवितास धोका निर्माण झालेला आहे. संबंधित ठेकेदारांकडे आपल्या विभागाकडून विनंती करून सुद्धा तसेच वारंवार बोलून सुद्धा त्यावर योग्य अशी उपाययोजना होत नाही. पुन्हा बांधकामाची गती वाढविण्यात येत आहे. तरी आपणास नम्र विनंती की आपण सदर बांधकाम थांबवून आमच्या अडचणी समजून घेऊन नागरिकांच्या सोयीचे काम होणे गरजेचे आहे. सदर गा बांधकामाच्या भूमिगत गटार नियोजन सुद्धा झालेले आहे. त्यामुळे सदर रस्ता ताबडतोब त्या कामासाठी फोडावे लागेल व त्याचा त्रास पुन्हा नागरिकांना होणार आहे आणि शासनाने आर्थिक आणि शासनाचे आर्थिक नुकसान होणार आहे. तरी या संदर्भात तातडीने निर्णय घेऊन आम्हा सर्व नागरिकांना न्याय द्यावा, अन्यथा नाईलाजाने आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल व याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील असे निवेदन देण्यात आले.